जय श्रीराम बालमित्रांनो, रामलल्लाच्या दरबारात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. रामलल्ला मालिकेतली हा आपला सातवा भाग आहे बरं का मित्रांनो. मागच्या भागामध्ये आपण काय पाहिलं बरं? मागच्या भागामध्ये पाहिलं होतं की रामाला माता कैकेयीने हे सांगितलं की आता तू 14 वर्ष वनवासाला जायचं. त्यांचे दोन वर त्यांनी त्याला सांगितले होते आणि ते दोन्ही वर रामाने मान्य केले होते आणि त्यांच्या कक्षाच्या बाहेर पडलेला होता. तर आता आपण सातव्या भागात पाहणार आहोत. तर आता सातवं म्हणजे त्यांनी काय केलं, रामाने तिथून निघून आपली आई माता कौशल्या तिच्या कक्षामध्ये गेले आणि तिथे कक्षामध्ये त्यांच्या गेल्याबरोबर माता कौशल्या अगदी रात्रभर जप करून आणि त्यांनी नुकतीच विष्णूची पूजा केलेली होती, आरती केलेली होती. आणि आरती झाल्याबरोबर राम तिथे दाखल झाले, त्यांना खूप आनंद झाला आणि म्हणाले की बरं झालं रामा तू आलास, अगदी वेळेवर आलास, आता तुला ना मी प्रसाद देते, बस इथे आसन ग्रहण कर. राम म्हणाला, माता मी इथे आता राजमहालामध्ये कुठलंच आसन ग्रहण नाही करू शकत. माता म्हणाली, का रे? मग थोडंसं त्यांना असं वाटलं, कारण त्यांना काहीच माहिती नव्हतं ना. म्हणाले, हो का, तू थोड्या वेळामध्ये आता राजा होणार आहेस, तुझा राज्याभिषेक होणार आहे, मग तुला सिंहासनावर बसायची एवढी घाई झाली आहे का, म्हणून तू इथे बसणार नाही. अरे आता तू राजा नेहमीचाच होणार आहेस, थोड्या वेळ मातेजवळ बस इथे. मग मात्र रामाला फार कसं तरी वाटलं. ते म्हणाले, माते तसं नाही आहे, मी आता कुठल्याच सिंहासनावर किंवा राजदरबारात कुठल्याही आसनावर मी बसू शकणार नाही. माझा आता बसायचं स्थान आहे दर्भाचं आसन. मला पिताश्रींचं आज्ञा दिली आहे त्यांनी की 14 वर्ष वनवासात जाण्यासाठी. तरी मातेला काही कळालं नाही, कारण काहीच माहितीच नव्हतं. थोड्या वेळामध्ये त्या मुलाचा आपला राज्याभिषेक होणार ह्या आनंदामध्ये सगळेजण होते, तिला काय माहिती नव्हतं. पण मग त्यांनी सगळं सांगितलं की ते म्हणले, पिताश्रीची आज्ञा आणि मातेची, अरे मी तुझी माता आहे ना, मला काही म्हटला नाहीस तू, काय असं काय बोलतोयस वगैरे. मग त्यांनी सांगितलं की नाही ना, माताची पण कैकेयी मातेची पण आज्ञा आहे, त्यांनी पण सांगितलं आहे की तू 14 वर्ष वनवासात जायचं. तरी मातेला काही कळालं नाही. मग सगळा वृत्तांत रामाने मातेला सगळ्या आपल्या कौशल्या मातेला सगळं सांगितलं. कौशल्या मातेला खूप दुःख झालं, खूप रडू आलं, खूप त्यांना पण मूर्छा येऊ लागली सारखी सारखी की हे असं कसं शक्य आहे, हे असं का केलं असेल, कैकेयीने असं का केलं असेल, असं सारखं ती महाराजाबद्दल पण दशरथाबद्दल पण कैकेयीबद्दल पण सारखं म्हणू लागली. मग रामाने खूप समजवलं मातेला आपल्या, म्हणाले की माते तुला माहिती आहे ना की आपल्या पित्याची आज्ञा मानणं हे मी पुत्र म्हणून माझं कर्तव्य आहे आणि ते मी करतो आहे, तर तू आता मला आज्ञा दे, तू आता असं आडून बसू नको. मग माता म्हणाली की ठीक आहे, तुझं एवढंच आहे, तुझा पक्का निश्चय आहे ना, तर चल मी पण येते तुझ्याबरोबर वनवासामध्ये. अरे काय बोलतोयस तू रामा, अरे 14 वर्ष, 14 वर्ष मी तुझ्या वाचून कशी राहू शकेल इथे? आम्ही एवढ्या राजमहालात राहायचं आणि तू त्या वनामध्ये राहणारस? नाही नाही, मी तुझ्याबरोबर येणार. असं असं म्हणतात. थोड्या वेळातच तिथे हे सीता आली आणि ती पण एकदम आपल्या कौशल्य मातेच्या गळ्यात पडून रडली आणि म्हणाली की मी सगळं ऐकलेलं आहे माते, पण मी पण तुमची आज्ञा घ्यायला आली, मी पण माझ्या रामाबरोबर, माझ्या नाथाबरोबर, प्रभूबरोबर जाणार आहे वनवासात. राम तिथे आले जवळ आणि म्हणाले की सीते काय बोलतीयस तू? सीता म्हणाली हो नाथ, मी पण तुमच्याबरोबर वनवासामध्ये येणार आहे, वनामध्ये आपण दोघंजणं राहू. राम म्हणाले सीता सोपं आहे का? अगं तू राजमहालात राहिलेली, एवढे कोमल तुझे पाय, तुझ्या वडिलांना तू काय वाटेल, किंवा एवढ्या याच्यामध्ये तुझं सगळं त्या मखमली गालीच्यावरून तुझे पावलं खाली उतरलेले नाही आहेत कधी, आणि तू तिथे कशी राहणार? ते दगड, काटे, विंचू, साप, वाघा, सिंह हे सगळे वन्य प्राणी, आणि तिथे तुझे पावलं किंवा तुझ्या शरीर कसं साथ देईल सीते? तर तू काही येऊ नको, इथे राहून मातांची सेवा कर. तर ती म्हणाली नाही, जिथे माझे प्रभू माझ्यासोबत असताना मला काहीही होणार नाही नाथ, जिथे राम तिथे सीता. असं म्हणून तिने हट्ट धरला आणि म्हणाली की काही झालं तरी मी तुमच्याबरोबर येणार. आणि मग रामाला काहीच बोलता नाही आलं पुढे. आणि मग रामाने पण ठीक आहे म्हणाले, चल तू तयारीला लाग. आणि असं म्हणत नाही तोपर्यंत भैया भैया असं करत हातामध्ये धनुष्य घेऊन लक्ष्मण तिथे दाखल झाला आणि म्हणाले भैया भैया, मी जे ऐकलं ते खरं आहे का भैया? त्या कैकेयीने तुला सांगितलं वनात जायला, आणि पिताश्री पण म्हणाले, हे काय आहे, असं कसं होऊ शकतं? अरे ह्या हातात माझ्या धनुष्य तो काय शोभेची वस्तू आहे का? अरे या धनुष्याच्या जोरावर मी युद्ध करीन आणि मीच काय पण सगळी जनता तुझ्याकडून आहे, कोणीच त्याच्या विरुद्ध तुझ्या जाणार नाही, आपण युद्ध करू आणि तुला आम्ही कोणीही जाऊ देणार नाहीत. तर असं म्हणल्यानंतर रामाला पण खूप राग आला आणि रामाने राग राग लक्ष्मणाकडे पाहिलं कटाक्षाने आणि म्हणाला, लक्ष्मणा काय म्हणालास तू? तू कधीपासून असं शिकलास मातेला काही काही म्हणायचं? अरे ती माता आहे आपली, म्हणूनच तिने आज्ञा दिली आहे मला. आणि आपले पिताश्री, अरे त्यांची लाचारी आणि त्यांची अस्वस्थता जर तू पाहिली असतीस ना तर तुलाही तसंच वाटलं असतं. अरे ते म्हणजे वचनामध्ये गुंतलेले आहेत आणि धर्मामध्ये अडकलेले आहेत. वचन जर मोडलं तर तो अधर्म होईल आणि इकडे पुत्रप्रेम आणि त्याला सगळ्याला निमित्त कारण सगळ्याला मी होईल. आणि एका पुत्राचं कर्तव्य आहे की त्यांना धर्मसंकटातून बाहेर काढणं, त्यांना सोडवणं हे माझं कर्तव्य मला वाटलं. म्हणून त्यांची ती सगळी अवस्था पाहून मला राहावं गेलं नाही. मी क्षणाचाही विलंब न करता पटकन हो म्हटलं, मला तुमच्या सगळ्या अटी मान्य आहेत पिताश्री, तुम्ही काही दुःख करून घेऊ नका. हे जे तुम्ही जे वचन दिलेलं आहे त्या वचनाची पूर्तता मी करेन, असं म्हणून त्यांनी त्यांना दोघांनाही हे केलं, नमस्कार केला होता आणि निघालेलो होतो मी म्हणून. तर तो म्हणाले की हे हे असं बरं, पण मग असं म्हणाले पुन्हा राम काय पुन्हा म्हणाले की पण लक्ष्मणा, उद्या भरत येईल आणि त्याचं सगळं राज्याभिषेक होईल, तर तेव्हा तू त्याला मदत कर राज्य चालवण्यासाठी, आपल्या मातांचं आणि आपल्या पिताश्रीची सगळ्यांची सेवा कर, राज्यातील सगळ्या लोकांना न्याय दे, तर तू इथे मोठा आहेस, तू सगळ्यांना सांभाळून घेशील अशा आशा व्यक्त करतो. असं म्हणताच लक्ष्मण हसला आणि म्हणाला, काय बोलताय भैया तुम्ही हे असं, हे हे तुम्ही असा विचार केलाच कसा? अहो लक्ष्मणाशिवाय राम कुठे जाऊच शकत नाही, राम आणि लक्ष्मण एकच आहेत, तर मी तुमच्याबरोबर येणार, येणार म्हणजे येणार. तर तो म्हणाला की मग आता इथलं कसं काय काय होईल, आणि पण नाही लक्ष्मणा, माता सुमित्रा काय म्हणेल मला की हे तर सगळं स्वतः चाललं आणि माझ्या लक्ष्मणाला पण घेऊन चाललं. तेवढ्यात माता सुमित्रा पण तिथे दाखल झाली आणि म्हणाली, काय म्हणेल माता सुमित्रा? माता सुमित्रा म्हणेल, लक्ष्मणा तू गेलंच पाहिजेस रामाच्या बरोबर. लक्ष्मणाला एकदम पाहिलं आपली माता आली आणि ती म्हणाली की राम तसं नाही, तू लक्ष्मणाला बरोबर घेऊन गेलं पाहिजे. आणि लक्ष्मणाला ती समजावू लागली की लक्ष्मणा तू एक सेवक म्हणून जा, सेवक होणं खूप अवघड आहे बरं का, पण आपल्या भावासाठी तू हे सगळं करायला हवंस. आणि तिथे गेल्यानंतर तू जेव्हा हे राम आपलं झोपतील तेव्हा आराम करतील तेव्हा तू त्यांचा पहारा दे, जेव्हा त्यांचं जेवण होईल तेव्हा उरलेलं अन्न तू खा. ते रस्त्याने जायच्या आधीच वाटेमध्ये पडणार सगळे अडथळे, जे दगड काटे ते आधी सगळे वेचून रस्ता मोकळा कर. अरे आपले मोठा भाऊ आणि मोठी भावजाई म्हणजे आपल्या मात्या पित्याप्रमाणे असतात, तर आजपासून राम तुझे पिता आणि सीता ही तुझी आई आहे असं समजून तू तिथे वागायचं आहेस आणि खूप सेवा कर. मला इथे आल्यानंतर गर्वाने सांगता आलं पाहिजे की माझा लक्ष्मण सेवा तिथे कुठलीही कसर पडू दिली नाही म्हणून.
लक्ष्मण म्हणाला, हो माते, पण आज मला केवढा गर्व झाला आहे की तू माझी माता आहेस आणि तू मला एवढं परवानगी दिली आहे जाण्यासाठी, धन्य धन्य आहे मी, मी खूप भरून पावलो आहे, असं म्हणून त्याने आईला पण लोटांगण घातलं. आणि आता श्रीरामाला रामाला काही नाही म्हणताच येत नव्हतं. आणि त्यांनी मग राम, सीता आणि लक्ष्मण जाण्यासाठी तयार झालेले होते. आता इकडे हा हा म्हणता सगळ्या नगरीमध्ये ही गोष्ट अयोध्या नगरीमध्ये सगळीकडे पसरली की आता थोड्या वेळामध्ये ज्यांचा राज्याभिषेक होणार होता आमच्या रामाचा, त्या रामाला वनवासात जावं लागणार आहे. असं कसं शक्य आहे? आणि असं कसं त्यांच्या वडिलांनी राजांनी केलं? इतका सद्गुणी मुलगा आपल्या बायकोचं ऐकून इतक्या सद्गुणी मुलाला हे वनवासात पाठवून देत आहेत, असं काही काही बोलू लागले. कैकेयीला आणि राजा दशरथाला पण ते सगळेजण नावं ठेवू लागले. पण आणि आम्ही हे अजिबात होऊ देणार नाही. आमच्या मनोमन आम्ही रामाला राजा समजलेलो आहे आणि आम्ही आमच्या राजाला कुठेही इथून जाऊ देणार नाही. राजा राम इथे असल्याशिवाय इथून प्राण गेल्यासारखं होईल सगळ्या अयोध्या नगरीचं, तर असं होणं शक्य नाही, असं म्हणून सगळेजण राजवाड्यासमोर येऊन उभे राहिले. आता इकडे लक्ष्मण उर्मिलेला भेटायला गेला तिच्या कक्षामध्ये. उर्मिलाही तिथे रडत होती आणि गेल्याबरोबर ती म्हणली की मी पण तुमच्याबरोबर वनात येणार आहे बरं का नाथ. तर पुन्हा लक्ष्मणाने पुन्हा समजून सांगितलं की उर्मिले, सगळेच जर आपण जर गेलो तर इथं कोण राहील? आपले म्हातारे माता आहेत आणि पिताश्री आहेत, एवढं राज्य आहे सगळं, तर तिथे तू सगळं सांभाळलं पाहिजेस. तर तू इथे आपली मात्या पित्यांची सेवा कर आणि मी तिथे भैया भाभीची सेवा करतो, असं म्हणून त्यांनी म्हणजे जड अंतःकरणाने उर्मिलेचा निरोप घेतला आणि ते तिथून निघाले. आता इकडे राम, लक्ष्मण, सीता तिघही जण ठरल्याप्रमाणे राजा दशरथाच्या महालात कैकेयी पण होत्या, त्या सगळे त्या महालामध्ये गेले निरोप घेण्यासाठी. आणि गेल्यानंतर राम म्हणाले की पिताश्री, तुमच्या आज्ञेनुसार मी वनवासाला निघालेलो आहे आणि माझ्यासोबत सीता आणि लक्ष्मण पण येणार आहे. सीता येणार आहे म्हटल्यानंतर त्यांना एकदम दुःख वाटलं खूप. म्हणाले की सीता? नाही नाही, सीतेला नको नेऊ, मी जनकाला काय तोंड दाखवू, त्या मिथिला नरेशाला मी काय सांगू, मी त्यांना वचन दिलेलं होतं की मी तिला मुलीसारखं वागवेन, एक राजकन्या आहे का याच्यामध्ये महालात वाढलेली, तिला जंगलामध्ये नेऊन, नाही नाही सीते तू जाऊ नकोस, असं दशरथ म्हणाले. तर सीता म्हणाली की नाही पिताश्री, माझे वडील असं कधीच म्हणणार नाहीत. उलट जर मी तिथे राहिली आणि नवरा तिथे जर आपला आहे म्हणलं, राम तिथे जाणार असतील तर ते म्हणतील की तू का नाही गेलीस, वचन दिलं होतंस ना की जिथे सुखादुःखामध्ये बरोबर साथ देईल म्हणून, तर असं नाही, तर माझे वडील काही म्हणणार नाहीत आणि मी पण इथे राहू शकत नाही, तर मी त्यांच्याबरोबरच जाणार, जिथे राम तिथे सीता, असं तिने म्हणून हे केलं. मग असं म्हणल्यानंतर <clears throat> महाराज म्हणाले की महाराजांनी सुमंतांना आवाज दिला, म्हणाले सुमंत की ह्यांच्याबरोबर ना काही सैन्य, काही घोडे, हत्ती, धान्याचं कोठार, यज्ञासाठीचं सामान हे सगळं घेऊन तुम्ही यांना रथात घेऊन जा. असं म्हणल्याबरोबर कैकेयीने एकदम डोळे वटारले आणि म्हणाली की काय हे सगळं घेऊन जायचं तिथे वनामध्ये? नाही नाही, मग जाण्यामध्ये काय अर्थ आहे? इथे सगळं जर गेलं तर माझ्या भरताला राज्यात काय राहणार इथे राज्य करायला? नाही नाही, असं काही जायचं नाही आहे. उलट ह्यांनी इथे जे ह्यांच्या अंगावरचे भरजरी कपडे आहेत आणि जे दागदागिने आहेत ते सगळे इथे काढून ठेवायला हवेत आणि ते काढून त्यांनी जायचं आहे. मी आधीच त्यांच्यासाठी ऋषीमुनींचे जे भगवे वस्त्र असतात तर ते आणून ठेवून त्यांची सोय केलेली आहे, असं ती म्हणाली. पुन्हा दशरथाला दुःख वाटलं खूप, पण राम पुन्हा म्हणाले की तात नाही, बरोबर आहे, मातेचं बरोबर आहे, आम्हाला वनात जायचं तर ह्याची काही गरज नाही आहे. आम्ही माते तुम्ही दिलेले भगवे वस्त्र नेसून जाऊ, द्या तुमचा आशीर्वाद म्हणून आम्ही ते घालू, असं म्हणून त्यांनी ते भगवे वस्त्र सगळे स्वीकारले आणि ते सगळे घालून हे तिघही जणं महालाच्या, राम लक्ष्मण सीता भगवे वस्त्र घालून महालाच्या बाहेर पडले. महालाच्या बाहेर सगळी जनता तिथे होतीच. आता ते काय होणार आहे तिथून पुढचं तर ते आपण पुढच्या भागात पाहू. बघा मित्रांनो, काय याच्यामध्ये काय त्रुटी काढावी त्या प्रभुरामाची किंवा त्या बंधुप्रेमाची, त्या लक्ष्मणाची, लक्ष्मणाची झालं, लक्ष्मणाच्या आईची, मातांची, किती किती म्हणून या रामायणामध्ये आपण काय काय चांगलं पाहणार आहोत. काही वाईट गोष्टी आहेत पण त्याच्याबरोबर चांगल्याही खूप गोष्टी आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला चांगल्या गोष्टी घ्यायच्या आहेत, हो की नाही? आपण रामाचं लक्ष्मणाचं प्रेम बंधूचं पाहायचं आहे, मातांची शिकवण बघायची आहे. आता पुढच्या याच्यामध्ये अजून काय काय घडणार आहे तर ते आपण पुढच्या 8व्या भागामध्ये रामलल्लाच्या भागात पाहू. जय श्रीराम.